भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी भाजपा नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी विराजमान गणपती बाप्पाचं सहकुटुंब दर्शन घेतलं. पत्नी ऋतुजा, चिरंजीव निमिष यांसह आमदार नितेश राणे यांनी फडणवीस यांच्या घरी श्री गणेशाचं दर्शन घेतलं. शिवछत्रपती महाराजांची प्रतिमा नितेश राणे यांनी फडणवीस यांना भेट दिली. उपमुख्यमंत्री फडणवीस तसेच पत्नी अमृता फडणवीस यांनी उत्साहानं राणे कुटुंबाचं स्वागत केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खास मर्जीतील युवा नेता म्हणून आमदार नितेश राणे यांची ओळख आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.